बातमी मुंबईमधून येते. जत तालुक्याच्या त्रिविभाजनाच्या संदर्भात मंत्रालयातील दालनात महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखेपाटील यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत जत तालुक्याचा भौगोलिक आणि महसूल यंत्रणेचा आढावा घेण्यात आला. दांगट समितीचा अहवाल सादर झाल्यानंतर त्रिविभाजनाचा निर्णय घेऊ, असे मंत्री महोदयांनी आश्वासित केले. यावेळी महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार तसेच ऑनलाईन प्रणालीद्वारे पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार आणि सांगलीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी उपस्थित होते. तसेच भाजपा जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय कुमार तेली, ॲडव्होकेट चंद्रकांत माळी, भाजपा युवा नेते सोमनिंग बोरामणी, भाजपा जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष अनिल पाटील, युवा नेते लक्ष्मण जगगोंड, माडगाळगावचे भाजपचे युवा नेते लिंबाजी माळी सावकार, ग्रामपंचायत सदस्य राहुल संकपाळ, सुसलाद गावचे सरपंच परशुराम टेंगळे, युवा नेते विजय धायगोडे यांच्यासह जत तालुक्यातील शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित होते.